आचार्य आनंदऋषीजी महाराज यांच्या 125व्या जयंतीनिमित्त मोफत नेत्र तपासणी शिबीर. आचार्य आनंदऋषीजी महाराज यांच्या 125व्या जन्म जयंतीनिमित्त नाशिकच्या नांदगाव येथे मोफत नेत्र तपासणी व मधुमेह डायबिटीस शिबिराचे आयोजन ओसवाल भवन येथे करण्यात आले. या शिबिराचे उद्घाटन परमपूज्य विचक्षणाजी श्री महाराज, संकल्पनाजी श्री महाराज यांच्या उपस्थितीत करण्यात आले. श्री ओसवाल श्वेतांबर जैन संघ, जायंट्स ग्रुप, सहेली ग्रुप नांदगाव यांच्या संयुक्तरित्याने या शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिरात शहरातील नागरिकांनी नेत्र तपासणी व डायबिटीस तपासणी करून या शिबिराला उत्तम प्रतिसाद लाभला असल्याचे पाहायला मिळाले. Awaaz N News Marathi, Nandgaon.
सम्राट आनंद ऋषीजी महाराज यांची 125व्या जयंती निमित्ताने ओसवाल श्वेतांबर श्री संघ नांदगाव आणि Giants Group of Nandgaon, Giants Group of Nandgaon Saheli तसेच स्थानकवासी जैन कॉन्फरन्स महिला विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने आज ओसवाल भवन येथे नेत्र तपासणी शिबिर व मधुमेह तपासणी शिबिराचं आयोजन हे करण्यात आलेलं होतं. आणि या शिबिराप्रसंगी इथे विराजित असलेल्या परमपूज्य विचक्षणा श्रीजी महाराज साहेब, परमपूज्य संकल्प दर्शनाजी महाराज यांच्या शुभ आशीर्वादाने या शिबिराचं उद्घाटन सकाळी संपन्न झालं. शिबिराला अत्यंत उदंड असा प्रतिसाद नांदगावकर जनतेने दिलेला आहे आणि जवळजवळ 100च्या वर रुग्णांचे डोळे तपासणी आणि मधुमेह तपासणी आतापर्यंत झाली आहे. निरंतर रुग्ण या ठिकाणी पोहोचत आहे आणि अशा आगळ्या वेगळ्या पद्धतीने या सर्व संस्थांनी परमपूज्य राष्ट्रसंत आनंद ऋषीजी महाराज यांना श्रद्धांजली, सुमनांजली अर्पण करण्यासाठी या शिबिराचं आयोजन केले.